Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावणातील शेवटचा सोमवार पाचवा, या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवामुठी कोणती व्हायची आहे, त्याचबरोबर या शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला विशिष्ट पद्धतीने आहे ती शिवलिंगाची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. तर ती पूजा आपण कशी करायची आहे, कारण या श्रावणी सोमवारी आलेले आहे अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या किंवा त्याच अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्या हे का म्हणतात का, तर जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. म्हणून आपण या दिवशी विशेष असे जे काही उपाय करतो ते शास्त्रा म्हणजे शास्त्रात सांगण्यात आलेलं आहे की या दिवशी जे आपण उपाय करू ते अतिशय प्रभावशाली उपाय आहे असे होतात. आणि या दिवशी आपण विशिष्ट पद्धतीने असे शिवलिंगाची जी पूजा आहे ती करायची आहे. तर ती पूजा आपण कशी करायची आहे ती संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चॅनेलवरती नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ माहितीपूर्वक पाहायला मिळतील. तर आता आपण प्रथम पाहूया की हा जो सोमवार आहे तो श्रावणामध्ये सोमवार येतोय का, कारण अमावस्या कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे याच्यावरती ते अवलंबून असतं. तर अमावस्या ही दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी ही सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सकाळीही संपणार आहे. तर अशा पद्धतीने हा अमावस्येचा जो कालावधी तो आहे त्याच्यामुळे सोमवार हा संपूर्ण दिवस अमावस्या आहे. त्यामुळे आपला हा जो हा जो सोमवार आहे तो श्रावणी सोमवार पाचवा आहे तो असणार आहे. त्यामुळे आपण या दिवशी पाचवा श्रावणी सोमवार म्हणून आपण शिवलिंगाची पूजा आहे ती करायची आहे. आणि मंगळवारी ही अमावस्या असणार आहे, कारण उदयतिथीनुसार सूर्याने पाहिलेली जी अमावस्या आहे ती संपूर्ण दिवसभर आहे ती पाळली जाते, म्हणून मंगळवारी ही अमावस्या असणार आहे. म्हणजेच थोडक्यात असं की बुधवारपासून भाद्रपद महिन्याला सुरुवात आहे ती होणार आहे. तर आता आपण पाहूया की श्रावणी पाचव्या सोमवारी आपल्याला शिवलिंगाची पूजा आहे ती कशी करायची आहे. शिवलिंगाची पूजा आहे ती आपल्याला अशा पद्धतीने करायची आहे की आपण आता प्रत्येक सोमवारी ज्या पद्धतीने आपण पूजा केलेली आहे त्या पद्धतीने तर आपल्याला करायचीच आहे. म्हणजे ते संपूर्ण मोठ वाहणं किंवा अभिषेक घालणं हे संपूर्ण आहे ते आपल्याला करून घ्यायचंच आहे. पण विशेष पद्धतीने आपल्याला आहे ती करायची आहे. त्या अगोदर आपण संपूर्ण शिवामूठ काय आहे, परत शिवामूठ आपण कशी व्हायची आहे ही आधी माहिती पाहूया आणि नंतर ती विशिष्ट पद्धतीने पूजा काय करायची आहे ते पाहूया. तर आता आपण पाहूया की सुरुवातीला आपल्याला सकाळी काय करायचं आहे की आपलं सर्व काही घरातील कामही सर्व काही उरकून झालं की आपण सकाळी सकाळी कमीत कमी अकराच्या अगोदर आपल्याला ही पूजा आहे ती उरकून घ्यायची आहे. अकरा वाजेपर्यंत आपण पूजा करायची, नाही तर आपण प्रदोष काळात जरी केली तरीही चालू शकते. आता आपण पाहूया की शिवलिंगाची पूजा आहे ती कशी करायची आहे. तर या पाचव्या श्रावणी सोमवारी शिवलिंगाची पूजा आपण अशा पद्धतीने करायची आहे की आपल्याला पंचामृत आहे ते तयार करून घ्यायचं आहे. पंचामृताने शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक आहे तो घालायचा आहे. अभिषेक घालत असताना आपण ओम नमः शिवाय हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे, कारण कधीही मुख्याने आहे तो अभिषेक हा घालायचा नसतो. आपण एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा म्हणूनही आपण अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर ते पिंड आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, तिची जागेवरती स्थापना आहे ती करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण आपल्याला जर शक्य जर झालं, आपल्याकडे वेळ जर असेल आणि कमीत कमी शेवटचा श्रावणी सोमवार आहे म्हणून वेळात वेळ काढून आपण ही सेवा आहे ती करावी. तर आपण ही सेवा सकाळची करू शकतो किंवा आपण प्रदोष काळात जरी केली तरी चालेल, कारण सगळ्यात अतिउत्तम सेवा किंवा अतिशय फल देणारी जी सेवा आहे ती प्रदोष काळातील असते. प्रदोष काळ म्हणजे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही की प्रदोष काळ म्हणजे नक्की काय. प्रदोष काळ म्हणजे की दिवस मावळण्याच्या अगोदरची पंचेचाळीस मिनटं आणि दिवस मावळल्यानंतरची पंचेचाळीस मिनटं असा जो दीड तासाचा जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. तर या प्रदोष काळामध्ये शिवलिंगाची जी पूजा आहे किंवा भगवान शिवशंकरांची जी काही आपण सेवा करू ती अतिशय फल देणारी आणि त्यांच्यापर्यंत लगेच पोहोचणारी ही सेवा असते. म्हणून शक्यतो करून आपण या काळामध्येच शिवलिंगावरती जी शिवमूठ वाहणे किंवा जी शिवलिंगाची जी पूजा आहे, जी सेवा आहे ती शक्यतो करून करायची आहे. तर आपण काय करायचं आहे, या दिवशी एकशे आठ बेलपत्र जर आपल्याला मिळाली तर घ्यायची आहेत, नाही मिळाली तर एकच बेलपत्र आहे, त्याच एकच बेलपत्राने आपण शिवलिंगावरती आपण शिव अष्टोत्तर नामावली आहे, त्यातील एकशे आठ एकूण नावं आहेत शिव भगवान शिवशंकरांची, ती नावं घेत घेत आपल्याला बेलपत्र आहे ते अर्पण करायचं आहे. आता हे शिव अष्टोत्तर नामावली आपल्याला कुठे मिळेल, तुम्ही यूट्यूबवरती सर्च केलं तर नक्कीच मिळेल, नाही तर तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणीत जर नित्यसेवेचं पुस्तक जर बऱ्याच जणांना स्वा जे स्वामी सेवक आहेत त्यांच्याकडे तर जरूरच असेल तर त्यांनी नक्कीच त्या पुस्तकातील आहे ती बघून आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणून आपल्याला जे बेलपत्र आहे ते अर्पण आहे ते जरूर करायचं आहे. श्रावणातील शेवटचा सोमवार आहे, ही सेवा चुकवू नका, कारण नंतर आपल्याला श्रावणी सोमवार अगदी पुढच्या वर्षीच येणार आहेत. त्यामुळे शेवटच्या सोमवारी जेवढ्या सेवा करणं शक्य होईल तेवढ्या आपण सेवा जरूर आहेत त्या करायच्या आहेत. आता हे झाल्यानंतर आपण पिंडीवरती शिवामूठ आहे ती अर्पण करायची आहे. आता शिवामूठ आपण अर्पण करण्यासाठी पाचव्या श्रावणी सोमवारी शिवामूठ ही कोणती आहे, तर शिवामूठ ही सातू आहे. आता सातू म्हणजे नक्की काय असं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, किंवा काहींना जे गव्हासारख्या ज्या दिसतात त्यालाही सातू असं म्हणतात असं म्हणजे असं बऱ्याच जणांना असं वाटतं, पण त्याला सातू नाही, त्याला जव असं म्हटलं जातं. तर सातू म्हणजे नक्की काय? सातू म्हणजे गहू आणि हरभरा हे जे एकत्रित ह्यांचं जे एकत्रित जे पीठ असतं त्या एकत्रित पीठाला सातू असं म्हटलं जातं. म्हणून आपण आता पीठ तर पिंडीवरती वाहू शकत नाही, तर आपण काय करायचं, थोडे हरभरे आणि थोडे गहू आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि ते आपल्याला शिवपिंडीवरती भगवान शिवशंकरांची जी स पाचव्या श्रावणी सोमवारची जी शिवामूठ आहे ती आपल्याला अर्पण आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपण ही जर शिवामूठ अर्पण केली तर त्याला ते सातू आहे असं म्हटलं जातं. आता शिवामूठ अर्पण करताना आपल्याला ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे किंवा शिवमूठ कहाणीमध्ये जो आपल्याला मंत्र दिलेला आहे तो मंत्रही आपण म्हटला तरीही चालेल. तर आपण मूठ अर्पण करताना ही कधी ही कोरडी मूठ आहे ती अर्पण करायची नाही, तर आपल्याला त्यावरती थोडंसं पाणी आहे ते घ्यायचं आहे आणि पाणी घेऊनच ती मूठ आहे ती आपण शिवपिंडीवरती आहे ती अर्पण आहे ती करायची आहे. त्याला जे लेपन आहे ते कोणतं शिवपिंडीला आहे ते करायचं आहे, कशा पद्धतीने जी वेगळी पूजा आहे ती पिठोरी अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे म्हणून आपल्याला जे शिवलिंगाला करायचे आहे त्याची माहिती आता आहे ते आपण पाहूया. तर आता आपण काय करायचं की एक पाच ते दहा मिनिटामध्ये आपण हे जरी स जे आपण शिवमुठाची जी पूजा केलेली आहे ती उचलली तरीही चालू शकते. तर ते आपण उचलायचे आहे आणि उचलल्यानंतर आपण काय करायचं आहे की जी पिंड आहे त्या पिंडेला दही भाताचं लेपन आहे ते आपल्याला करायचं आहे किंवा जरी तुम्हाला दही भाताचं लेपन नसेल करायचं तर आपण चंदनाचं लेपन आहे तेही करू शकतो. चंदन आपल्याकडे असेल तर ते उगळून त्याने हे केलं तरी चालेल किंवा चंदन पावडर आहे तीही मिळते, ते तीही ओली करून त्याला संपूर्ण पिंडीला असं लेपन आहे ते आपण केलं तरी चालू शकते. आता दही भाताचं लेपन करताना आपल्याला दह्यामध्ये म्हणजे दही घ्यायचं आहे आणि भातामध्ये आपल्याला मीठ आहे ते घालायचं नाही, बिना मीठ घालताच आहे ते आपल्याला भात आहे तो शिजवायचा आहे आणि संपूर्ण पिंडीला आहे ते आपल्याला ते दही भात एकत्रित मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते असं जास्त पातळही होणार नाही आणि जास्त घट्टही होणार नाही की असं आपला लाडू आपण जरी असं ते हातात जरी घेतलं, आपण लाडू बांधताना कसं त्याचं मिश्रण होतं की त्याचा गोळा होतो, अशा पद्धतीने आहे ते आपल्याला ते घ्यायचं आहे आणि संपूर्ण पिंडीला दही भाताचं लेपन आहे ते करून घ्यायचं आहे. ही ह्याही पद्धतीने आपण एक करायचं आहे किंवा मगाशी सांगितलेलं चंदनाचं, ह्या दोन्ही प्रकारे आहे ते आपण करून घ्यायचं आहे. या दिवशी शिवलिंगाला जो प्रसाद आहे तो काय दाखवायचा आहे, दूध साखरेचा प्रसादही आपण दाखवला तरी चालेल, पण स श्रावणी शेवटचा सोमवार आहे त्यामुळे आपण दही भाताचंही नैवेद्य आहे तो दाखवायचाच आहे, पण त्याचबरोबर एखादा गोडाचा पदार्थ आहे तो आपल्याला शेवटच्या श्रावणी सोमवारी आहे तो करायचा आहे आणि त्याचा नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंगाची पूजा आहे ती करायची आहे. आता आपण या दिवशी अजून दुसरं काय करायचं आहे, कारण श्रावणी शेवटचा सोमवार आहे त्याच्यामुळे दुसरे काही जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. या दिवशी हे उपाय आहेत ते जरूर आपण करावेत, कारण शेवटचा सोमवार सोमवती अमावस्या आणि पिठोरी अमावस्या असल्याने आपण हे उपाय आहेत ते जरूर आहेत ते करायचे आहेत. आता पिठोरी अमावस्याची जी कहाणी आहे ती आपण श्रवण करावी, जर वाचण्यासाठी उपलब्ध झाली तर आपण नक्कीच आहे ती वाचावी. आता आपल्या मुलांचं कल्याण व्हावं म्हणून ही पिठोरी अमावस्येची जी जे व्रत आहे ते केलं जातं, तर ते कशा पद्धतीने करायचं आहे याचा व्हिडिओ आहे तो मी ऑल ऑलरेडी अपलोड आहे तो केलेला आहे, तर तो तुम्ही नक्कीच जाऊन पहा आणि तशा पद्धतीने तुम्ही तो करा. आता आपल्याला या दिवशी पितरांसाठी सेवा आहे ती करायची आहे. काय करायचे आहे की आपण या दिवशी जे पितृस्तोत्र आहे त्याचं श्रवण आहे ते करायचं आहे किंवा वाचन जरी केलं तरी चालेल. त्याचबरोबर शिवलीला अमृतामधील जो अकरावा अध्याय आहे हा हे श्रवण करा किंवा वाचन करा, जरूर आहे ते या दिवशी आपल्याला करायचं आहे. आता या दिवशी अतिशय प्रभावशाली उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. जरी नाही काही उपाय केले, नाही कुठला उपाय केला तर हा उपाय आहे तो जरूर करा म्हणजे कराच. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे आणि प्रत्येकाने हा उपाय आहे तो आपल्या घरामध्ये केलाच पाहिजे. आता हा उपाय आपण कशासाठी करायचा आणि तो कसा करायचा, तर आपल्या घरामध्ये अकाल मृत्यू आहे ते येऊ नयेत, अकाल मृत्यूचं भय आहे ते आपल्या सर्वांपासून दूर व्हावं, त्यासाठी हा उपाय आहे तो करायचा आहे. आता आपण जिथं शिवलिंगाची पूजा केलेली आहे तिथं आपल्याला एक विड्याचं पान आहे ते घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानाला आपण तूप किंवा तेल आहे ते लावायचं आहे आणि देठ आहे तो देवाकडे आपल्याला करायचा आहे आणि तशा पद्धतीने ते विड्याचं पान ठेवायचं आहे. आणि त्या विड्याच्या पानावरती थोडंसं जे गहू आणि हरभरा जी शिवामूठ आपण वाहिली त्यातील थोडं थोडं जे जे धान्य आहे ते आपण ठेवायचं आहे. आता हे आपण आहे ते असंच जर तुम्ही जर प्रदोष काळात जर पूजा जर केली असेल तर तुम्ही ते एक तासभर आहे किंवा अर्धा तास आहे ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे नाही. आणि जर तुम्ही जर सकाळी जर केले असेल तर ते संपूर्ण दिवसभर आहे ते ठेवायचं आहे आणि संध्याकाळी नंतर आपण आप एक तासभर ठेवल्यानंतर आपण काय करायचं आहे की ते पान आहे ते उचलायचं आहे आणि आपण जो दिवा जो प्रज्वलित तिथं केलेला आहे त्या दिव्यावरती धरायचा आहे. त्याला खालून काजळी येईपर्यंत वरती तेल लावलेलं आहे त्यामुळे खाली काजळी आहे ती येतेच, अशा पद्धतीने हे करायचं आहे. आणि ते जे धान्य आहे ते धान्यही थोडंसं काळसर आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे त्या काजळी लावून त्या धान्याला आणि ते संपूर्ण असं करून घ्यायचं आहे. आणि आपण आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. घरातील सर्वांनाही आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे आणि ते ते जे पान आहे ते आपल्या मुठीमध्ये धरायचं आहे किंवा एखाद्या कागदामध्ये असं धरून ते मुठीमध्ये धरायचं आहे. आणि जो महामृत्युंजय मंत्र आहे ओम त्र्यंबकम यजमाहे सुगंधी पुष्टिवर्धन उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षयमामृतात, हा हा जो महामृत्युंजय मंत्र आहे तो आपल्याला सात वेळा म्हणायचा आहे आणि सात वेळा ते आपल्याला चौकटीवरून खालीपर्यंत आहे ते आपल्याला असं उतरवायचं आहे. आणि हे उतरवल्यानंतर आपण लगेच तिथून बाहेर जायचं आहे. आणि हे आपल्या घरातील पुरुषांनी किंवा स्त्रीने दोघांपैकी कोणी जरी केलं तरी चालू शकतं. तर हे घ्यायचं आहे आणि बाहेर आहे ते निर्मल्यात असं बाहेर टाकून द्यायचं आहे, जेणेकरून ते कोणी ओरडू नये, कोणा म्हणजे कोणाचं त्याला स्पर्श होणे अशा ठिकाणी आहे ते आपल्याला ते टाकून आहे ते द्यायचं आहे. हा उपाय आहे तो आपल्या घरामध्ये जरूर करा. अक्षरशः श्रावणातील शेवटचा सोमवार आहे आणि श त्याचशिवाय अमावस्या हे ही आहे. आपल्या घरामध्ये अकाल मृत्यूचं जे भय आहे ते नक्कीच निघून जाईल आणि अकाल मृत्यू हा होणारही नाही. त्यासाठी हा उपाय आहे तो जरूर करावा. त्याचबरोबर या दिवशी अजून आपण काय करायचं आहे की जी शिवामूठ आहे त्याचं जे उद्यापन आहे ते जर कोणाला करायचं असेल तर ते उद्यापन आहे तर ते कसं करायचं आहे. उद्यापन आपण करण्यासाठी एका स्त्रीला आहे ते घरी आपल्याला तिला जेवायला बोलवायचं आहे किंवा तिला एखादा काही गोड पदार्थ आपण तिला खायला आहे तो द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण शिवामुठाचं जे उद्यापन आहे अगदी साध्या सिंपल पद्धतीने आहे ते आपल्याला करायचं आहे. तिला एखादा आपण थोडंसं काही एखादी वस्तू किंवा काही असं भेट स्वरूपात आपण तिला द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण करायचं आहे. आता जो ज्योतीचा कागद आहे तर त्या ज्योतीचा कागद आहे तो आपल्याला अमावस्येच्या अगोदरच आहे तो अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. अमावस्येच्या अगोदरच आहे तो आपल्याला काढून ठेवायचा आहे. आणि नंतर आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी आहे तो आपण तुळशी ची जी कुंडी आहे त्यामधील थोडीशी माती वरती काढून त्यामध्ये आपल्याला तो पुरून द्यायचा आहे. अशा पद्धतीने तो करायचा आहे. का तर तो कागद आहे तो घरातील पुरुषांनी आहे तो पाहायचा नसतो. तर आता दुसऱ्या दिवशी आपल्याला ही संपूर्ण जी पूजा आहे ती उचलायची आहे. त्या दिवशी ती पूजा नाही उचलायची. या दिवशी महामृत्युंजय जो मंत्र आहे त्याचा आपल्याला एक माळ मंत्र आहे, मंत्र जप आहे तो करायचा आहे. शिवमहिमन स्तोत्र आहे याचे पठण जर करणं आपल्याला शक्य झालं तर आपण जरूर आहे ते करायचं आहे. ही सर्व माहिती आहे ती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्कीच लिहा. श्री स्वामी समर्थ.